आज आपण या इडो मध्ये केंद्र सरकारची टेलिकॉम संस्था भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजेच ट्रायने सर्व मोबाईल धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरीही आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो आजच्या काळात स्मार्टफोन म्हणजेच मोबाईल फोन सर्वांच्याच जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे तंत्रज्ञानामुळे अनेक गोष्टी सोप्या देखील झाल्या आहेत आपल्या देशात इंटरनेटचा वापर वेगाने वाढत आहे फक्त सोशल मीडिया आणि कर्मणूकच नव्हे तर इतर महत्वाची कामे देखील इंटरनेट आणि मोबाईल फोनमुळे घर बसल्या काही मिनिटात होऊ लागली आहेत जसे की पैशांची देवाणघेवाण शॉपिंग शिक्षण बँकिंग व्यवहार तिकीट बुकिंग महत्वाच्या कागदपत्रांची देवाणघेवाण अशी कितीतरी कामे आता घरबसल्या होऊ लागली आहेत मोबाईल फोनच्या वापरामुळे जग जरी जवळ आले असले तरी मात्र बऱ्याच तांत्रिक गोष्टीची योग्य ती माहिती नसल्यामुळे मोठे नुकसान देखील होऊ शकते देशातील जवळपास सर्वच मोबाईल फोन वापरकर्त्यांना दिवसाला किमान दोन ते तीन फेक बनावट फसवणूक करणारे कॉल आणि मॅसेज येतच असतात यामध्ये प्रमोशनल जाहिरात कॉल लोन ऑफर्स बँक ऑफर्स एखादी स्कीम संबंधित किंवा खोटे फसवणूक करणारे मॅसेज कॉल असतात बऱ्याचदा अशा फेक बनावट कॉल व मॅसेजच्या माध्यमातून अनेक मोबाईल वापरकर्त्यांची म्हणजे धारकांची व सर्वसामान्य नागरिकांची हॅकर कडून अर्थात सायबर चोरट्यांकडून मोठी फसवणूक करण्यात आलेली आहे कितीतरी लोकांची बँक खाती रिकामी करून त्यांना हजारो लाखो रुपयांचा गंडा घालण्यात आला आहे अशातच केंद्र सरकारची संस्था भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायने देशातील जवळपास एकशे वीस कोटी मोबाईल वापरकर्त्यांना एक चांगली व दिलासा देणारी बातमी दिली आहे टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडिया म्हणजेच ट्राय लवकरच नवीन अद्यावत डी एन डी थ्री पॉइंट ओ ऍप म्हणजेच डू नॉट डिस्टर्ब थ्री पॉइंट ओ हे नवीन ॲप लॉन्च करणार आहे सरकारने बनवलेले हे नवीन ॲप नावाप्रमाणेच तुम्हाला स्पॅम बनावट फेक कॉल आणि मेसेज पासून वाचवणार आहे तुमची यापासून सुटका करणार आहे मोबाईल युजर्सचा अनुभव सुधारण्यासाठी या ऍप मध्ये बरेच उपयुक्त फीचर्स जोडण्यात येणार आहेत मागील काही काळापासून फेक कॉल आणि मेसेजच्या माध्यमातून होणाऱ्या वाढत्या फसवणुकीच्या घटनांना आळा घालण्यासाठी केंद्र सरकारच्या टेलिकॉम रेग्युलेटरी अथॉरिटी ऑफ इंडियाने हा महत्वाचा निर्णय घेतला आहे मीडिया रिपोर्टनुसार भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण हे नवीन डी एन डीप दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे पुढील वर्षात जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस मध्ये लॉन्च करणार आहे ट्रायने सर्व भागधारकांना या ऍप नवीन आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आय फीचर्स ची तांत्रिक चाचणी करण्याचे निर्देश दिले आहेत भागधारकांकडून या सर्व टेक्निकल टेस्ट पूर्ण झाल्यानंतर सुमारे दोन महिन्यात हे नवीन डी एन डी थ्री पॉइंट ओ ऍप लाँच केले जाईल भारतीय कंपन्यांनी ए वन स्पॅम फिल्टर लॉन्च केल्यानंतर आतापर्यंत जवळपास आठशे संस्था व अठरा लाखाहून अधिक मोबाईल नंबर बंद केली आहेत म्हणजेच अठरा लाखाहून अधिक मोबाईल नंबर ब्लॉक करण्यात आली आहेत टेलिकॉम ऑपरेटर ए फिल्टरद्वारे नेटवर्क स्तरावर फेक बनावट कॉल ब्लॉक करत आहेत दरम्यान हे काम ब्लॉकिंग युजर्स स्तरावर देखील व्हायला हवे हाए। ज्यासाठी डी डी ऍप अपग्रेड करणे आवश्यक आहे असे टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे म्हणणे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र